नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहूयात 2025मध्ये अप्रॉक्स बांधकाम खर्च प्रति चौरस फूट 1000 रुपयात किती आहे. म्हणजे तुम्हाला कोणतंही तुमचं घर बांधायचं आहे किंवा फ्लॅटमध्ये तुम्ही राहता कोणत्याही सिटीमध्ये, Mumbai झालं, delhi झालं, बँगलोर, चेन्नई, हैदराबाद, pune, कोलकाता, या सिटीमध्ये बांधकामाचा खर्च किती असतो पर स्क्वेअर फीट. आणि हा रेट सर्व जे आहे ते बिल्टअप एरियावरती आहे. तर समजा Mumbai मध्ये अफोर्डेबल जे घर आहे, परवडणारी घर आहे, त्याचा रेंज आहे 2500 ते 4500. तर समजा तुम्ही 500 स्क्वेअर फूट बिल्टअप एरियाचं घर घेताय, तर तुमचं ते 500 स्क्वेअर फूट एरियाचं घर समजा 3000 रुपये पर स्क्वेअर फीट ह्या रेंजमध्ये, 2500 ते 4500च्या रेंजमध्ये आपण 3000 रुपये पर स्क्वेअर फूट लागतं असं समजूया. आणि 500 स्क्वेअर फीट तर 500 इंटू 3000, 15 लाख रुपये हा निव्वळ तुमचा बांधकामाचा खर्च त्या बिल्डरला येतो. मग त्याच्यामध्ये जी लँडची कॉस्ट असते, त्या बिल्डिंग जी उभी आहे ती लँडची कॉस्ट ॲड होते, बिल्डरचं प्रॉफिट 10% 20% जे काय असेल ते ॲड होतं. आणि मग शेवटी तुम्हाला ते त्या घराच्या किमतीवरती स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, बाकी बिल्डरने काही डेव्हलपमेंट केली असेल, म्हणजे क्लब हाऊस वगैरे दिलं असेल तर डेव्हलपमेंट चार्जेस, हे सर्व असं पूर्ण पॅकेज तयार होऊन मग त्या घराची प्राईस ठरते आणि तुम्हाला ते घर मिळतं. तर ह्याच्यामध्ये बघा, Mumbai मध्ये परवडणारी घरे 2500 ते 4500 रुपये पर स्क्वेअर फीट हा खर्च एवढा बांधकामाचा खर्च येतो. मध्यम श्रेणीतलं घर असेल ते तर 3500 ते 5000 रुपये. आलिशान घर आहे म्हणजे आलिशान घरामध्ये सगळ्यात ब्रँडेड मटेरियल वापरलेलं असतं. लिफ्टपासून ते एक बारीक ते बारीक घरामधली जी गोष्ट असते सर्व ब्रँडेड आणि चांगल्या कंपन्यांच्या असतात. ते 5000 प्लस तो कितीही असू शकतो. मग delhi चं झालं, delhi चं उदाहरण घेतलं तर 2000 ते 3500 रुपये पर स्क्वेअर फीट, हे सर्व बिल्टअपवरती आहे. मध्यम श्रेणीमध्ये 3000 ते 4.5 आणि आलिशान 4500 ते 5. पुण्यामध्ये आपल्या 1800 ते 3000 रुपये, 2400 ते 4000 रुपये मध्यम श्रेणी आणि आलिशान 4500 प्लस. तर हे बांधकाम खर्च आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला सरासरी बांधकाम खर्च पर स्क्वेअर फीट काय असतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अजून नवीन विषयावरती बोलूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.